तर अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त झालेलं आहे. मुंबईमध्ये पाच हजारांना सोनं स्वस्त झालंय, तर जळगावात सोन्याचे दर हे तीन हजारांनी स्वस्त झालेत. अर्थसंकल्पात सोन्यावरील कररचनेत सूट दिल्यानंतर सोन्याचे दर तब्बल मुंबईमध्ये पाच हजार पाच रुपयांनी पाच हजारांनी कमी झाले, तर जळगावमध्ये हेच दर तीन हजारांनी कमी झालेत. प्रतितोळा Pune आणि जळगावात तीन हजारांनी तर मुंबईमध्ये सोन्याचे दर पाच हजार रुपयांनी कमी झालेत. केंद्र सरकारच्या यंदाच्या लोकसभा हंगामातील पहिला अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सोन्याच्या दरात तब्बल पाच हजारांनी कपात झालेले पाच हजारांनी सोनं हे स्वस्त झालंय. तर या संदर्भात जळगावातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर सोने हे स्वस्त झालं असून जवळपास जळगावच्या बाजारामध्ये सोनं हे अडीच हजाराने स्वस्त झालेलं आहे. याच्या संदर्भात आमच्यासोबत माहिती देण्यासाठी सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणूयात. दादा, काय सांगणार, आज जळगावच्या बाजारामध्ये अर्थसंकल्प हा जाहीर झाला आहे आणि सोनं हे मागच्या काळामध्ये महागलं होतं, आज सोनं स्वस्त झालेलं आहे, काय सांगाल?
हो, आता फायनान्स मिनिस्टरने आजचा जो डिसिजन घेतलेला आहे, गोल्ड आणि सिल्वरची कस्टम ड्युटी जी आहे ती सहा टक्क्याने कमी झाली आहे. तर इंटरनॅशनली गोल्डचे रेट तेवढेच आहे, पण आपल्या इंडियामध्ये सोन्याचे रेट हे तीन हजार रुपयाने, सोन्याचे रेट तीन अडीच तीन हजार रुपयाने सोन्याचे रेट कमी झालेले आहे. तर हे Indian jewellery industry, manufacturing industry ही प्रमोट करायसाठी हे केलेलं आहे.
ग्राहकांना कसा याचा फायदा होऊ शकतो या अर्थसंकल्पामुळे?
ऑफकोर्स ग्राहकांना तर चांगलीच गोष्ट आहे. आतापर्यंत आता समजा हे बजेट कमी नाही झाले असते, सॉरी कस्टम ड्युटी आज कमी झाली नसती तर आज सोन्याचे भाव त्र्याहत्तर हजारामध्ये आता सोनं घेतलं असतं लोकांनी. आणि लोकांची तर दिवाळीमध्ये पंच्याहत्तर हजार होईल असं लोकांना वाटायचं की आता घेऊ आता घेऊ, पण मग आता हे कस्टम ड्युटी कमी झाल्यामुळे भरपूर ग्राहकांना खूप चांगली गोष्ट आहे. जे ग्राहक आतापर्यंत थांबलेले होते की भाव सत्तर हजार झाले, सत्तर हजार झाले, सत्तर हजार झाले, सत्तरच्या वरती गेले, आपण भाव वाढले, तर त्यांनाही खूप चांगली गोष्ट आहे. जवळपास आता सोन्याचे भाव सत् सत्तरच्या सत्तर एकाहत्तरच्या जवळपास आलेले आहे.
मागच्या काळामध्ये सोन्याचे भाव हे शहात्तर हजारापर्यंत गेलेले होते, आज ते सत्तर हजार पाचशे इतके या ठिकाणी झालेले आहे. तुम्ही जो ओल्ड स्टॉक केलेला आहे, काही नुकसान वगैरे झालं आहे व्यापाऱ्यांना?
हो हो आता याला आपण नोशनल लॉस एक म्हणू शकता, कारण की ऑफकोर्स हा प्रत्येक ज्वेलर्सचा एक लॉस आहे, कारण की प्रत्येक ज्वेलरने स्टॉक करून ठेवताच, ते कुठेतरी एक अकाउंटिंग लॉस आहेच त्याच्यात.
पुढील काळात देखील आणखी कमी होऊ शकतात भाव.
आता हे बघा, गोल्डचे रेट कस्टम ड्युटी सहा टक्क्याने कमी झाले, म्हणजे सहा सहा टक्क्याचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर छत्तीसशे रुपये होतं. तर छत्तीसशे रुपये कमी जवळपास तीन हजार रुपये तर झालेच कमी. पण इंटरनॅशनली याचा इफेक्ट काही इंटरनॅशनली मार्केट जे गोल्डचं मार्केट आहे ते उलटं आज वाढलेलं आहे. त्याच्यामुळे सोन्याचे भाव अजून कमी होतील ही शक अजून शक्यता तर नाही आहे, अजून कमी काही होणार नाही.
नक्कीच या ठिकाणी केंद्रीय अ, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर जवळपास जी सोन्यावरची जी कस्टम ड्युटी होती ती सहा टक्क्यांनी कमी करण्यात आली असून आज जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव हे अडीच हजारांनी कमी झाल्यामुळे एक ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.
आजच्या आर्थिक अधिवेशनाला अनुसरून आज आम्ही इथे जे बंगाडे गोल्ड ज्वेलर्समध्ये आलेलो होतो, तर आम्ही अपेक्षित करत होतो की आज सोन्याचे भाव जे ते अपेक्षेपेक्षा जास्त वाढतील, पण या आर्थिक बजेटमध्ये जे आहेत सोन्याचे भाव हे अडीच हजाराने कमी उतरल्या कारणाने आम्ही जो बजेट केलेला होता सोनं घेण्यासाठी त्याच्यात अपेक्षापेक्षा जास्त आम्ही आता सोनं खरेदी करू, कारण येत्या भविष्यकाळामध्ये सोन्याचे भाव हे नक्कीच वाढतील आणि याचा फायदा सोने व दागिने घेणाऱ्यांना नक्कीच होणार आहे. तर.
काय नाही, आता आम्ही घेणार होतो एक लाखाचं, पण ऐकल्यानंतर थोडं फरक पडला, म्हणजे आ- आ- उत्सुकता वाढली बुवा, ब- भाव कमी झाल्यामुळे. नाही तर घरात ग- दुकानात आल्यानंतर घाबरत होतो, किती बजेट बसतं, मिस्टरांचा विचार करावा लागतो सगळ्या गोष्टीचा. पण आता आनंद झाला की आम एक वस्तू जास्त घेतल्या गेली आमच्यासाठी, स्त्रियांसाठी ही गोष्ट छान आज चांगली झाली आणि माझ्यासाठी.
To enhance domestic value addition in gold and precious metal jewelry in the country, I propose to reduce customs duties on gold and silver to six percent and that of platinum to six point four percent. Other metals, steel and copper are important raw materials. To reduce their cost of production, I propose to remove the B C D on ferronickel and blister copper. I am also continuing with nil B C D on ferrous scrap and nickel cathode and concessional B C D of two point five percent on copper scrap.